New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे यशवंत प्रोसेससमोर असलेला एका वाईन शॉपवर 5 ते 6 टोळक्यांनी नंग्या तलवारी नाचवत तोडफोड केली. याबाबत पोलिसांना एक मोटारसायकल मिळून आली. त्यानुसार यातील संशयित हे शांतीनगर येथील असल्याची माहिती पोलिसांना समजली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान आठवडी बाजार असल्याने तोडफोडीच्या घटनेनंतर काही वेळातच पुन्हा वाईन शॉप दुकान उघडण्यात आले. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की यशवंत प्रोसेस येथील मुख्य मार्गावर असलेल्या संजोग वाईन शॉपवर एकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास दारू घेण्यासाठी आला होता. तेव्हा तेथे असलेला कामगार व त्या व्यक्तीची दारूवरून वाद झाला. त्यावेळी दारू घेण्यासाठी आल्याने तुला सायंकाळी बघून घेतो अशी धमकी देत तो तिथून निघून गेला. दरम्यान सायंकाळी 5 ते 6 जणांच्या टोळक्यांनी मुख्य मार्गावरून तलवारी नाचवत वाईनमध्ये जात तोडफोड केली. यामध्ये वाईनचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. ही माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांना घटनास्थळी एक मोटारसायकल मिळून आली असून त्यानुसार हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. याबाबत नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते.